माझे नाव अक्षय रांगडले आहे. मी इथे कोराडी महादुलाचा स्थानिक आहे आणि एक युवा म्हणून आज जे आमच्यावर जी बेरोजगारीची परिस्थिती आहे, ते रामटेक लोकसभेचे जे खासदार आतापर्यंत विद्यमान खासदार जे होते त्यांनी इथे एकही विकास केलेला नाही आणि आमच्या बेरोजगारीचे जो प्रश्न आहे आणि इथला विकास आजपर्यंत दहा वर्ष झाले ते स्थानिक इथले खासदार असून त्यांनी एकही विकास केलेला नाही आहे. आणि त्याबद्दल आमच्या संपूर्ण जनतेमध्ये इतका आक्रोश आहे की आम्ही आता काय करावं, कोणाला मत देणे कोणाला नाही देणे, आम्ही जनता कोणाच्या पाठीशी उभे राहू, हे आम्हाला आत्तापर्यंत अद्याप दहा वर्ष होऊन गेले. गावात जरी आमचा खासदार, आमचा जो रामटेक लोक लोकसभेचा खासदार जर इथे आज ह्या आमच्या बाजारातून मार्केट करून जर घरी गेले तर आम्हाला माहीत नाही राहणार का हे आमच्या खासदार आहे म्हणून. अशी परिस्थिती आमच्या रा-, रामटेक लोकसभेची अशी परिस्थिती आहे. आणि युवक असो आणि कोणतंही आरोग्य क्षेत्र असो, शिक्षण क्षेत्र क्षेत्र असो, आमच्या इथे पॉवर प्लांट आहे. आमच्या पूर्ण रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये चार पॉवर प्लांट आहे, म्हणजे दोन खापरखेडाला आणि दोन कोराडीला. तरीसुद्धा येथील स्थानिक लोकांना रोजगार नाही. हे इथले जे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये रामटेक लोकसभेमध्ये जे आम खासदार आहेत त्यांनी आमच्याकडे कोणतंही लक्ष दिलेलं नाही. त्याच्यासाठी आम्ही खूप नाराजगी व्यक्त करतो. हे सर्व युवागण, हे सगळं गरीब वर्गाचे, फक्त मोठ्या लोकांकडे लक्ष आहे त्यांच्या. आम्ही कोणाला बोला, स-, सरकार आता जे सध्या आहे त्यांच्याशी आम्ही लढा लढा कसा करायचा? आम्ही स्थानिक आणि आम्ही छोटे लोक आहोत, तर आम्ही तो.
माझे नाव संजय रामटेक आहे. मी कोराडी महादुला येथील नागरिक असून सामान्य नागरिक आहे. मी या ठिकाणी हे सांगू इच्छितो की ह्या केंद्र सरकारच्या एकदम खराब नीतीमुळे आपल्या देशाचे खूप खराब हाल होत आहे. या ठिकाणी आमच्या सर्वसामान्य जनतेचे पेट्रोल आणि डिझेलच्या महागाईमुळं आम्ही या ठिकाणी त्रस्त झालेलो आहे. या ठिकाणी आरोग्यसेवा कोणत्याच प्रकारचे नाही. या ठिकाणी फक्त फक्त ना फक्त जाहिरात जाहिरात करून लोकांना फक्त त्यांच्याकडून जे हे आहे. सर्वसामान्य नागरिक म्हणून हे सांगू इच्छितो की दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी कोणत्याच प्रकारच्या कोणत्याच प्रकारचे उद्योग आले नाही. जेही उद्योग आले ते काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये आलेले उद्योग आहे. या ठिकाणी दोन कोराडीचे पॉवर प्लांट असो किंवा आपलं खापरखेडाचे पॉवर प्लांट असो, ते सर्व काही जे आहे ते काँग्रेसच्या काळात आले. या दहा वर्षात आमच्या विद्यमान खासदार खासदारांनी या ठिकाणी कोणताच रोजगार आला आणलेला नाही. आम्ही याच ठिकाणी रोजगारासाठी खूप लढा देत आहे आणि स्थानिक रोजगार या ठिकाणी कामावर लागलं पाहिजे. परंतु यांच्या मोठ्या मोठ्या कंपन्या, यांचे सर्व कार्यकर्ते आणि यांच्या दबावाखाली या ठिकाणी या पॉवर प्लांटमध्ये काम सुरू आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे खूप मुद्दे आहे भारतामध्ये. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हुकुमशाही चाललेली आहे. या ठिकाणी आपण बघितलं आहे की इलेक्ट्रॉल बॉन्डमुळे माहीत पडलेलं आहे की आपल्याला कोणत्या पक्षाला सर्वात जास्त देणगी प्राप्त झालेली आहे आणि सर्वात जास्त देणगी प्राप्त करून हे लोक बनलेल्या सरकार जे जनतेने निवडून दिलेलं सरकार पाडण्याचे काम हे बीजेपी गव्हर्नमेंट करत आहे. तुम्ही बघत असाल सामान्य महिला या ठिकाणी त्रस्त आहे, सामान्य महिला सुरक्षित नाही आहे. मणिपूरचं एक मोठं कारण एवढं मोठं झालेलं आहे. आपल्या पंतप्रधानांना बाहेर जाण्याची त्यांना हे आहे, पण आपल्या मणिपूरसारखं एवढ्याच आपल्या भारताच्या राज्य असून त्या ठिकाणी मणिपूरमध्ये जात नाही आहे. त्याचबरोबर दहा वर्षामध्ये यांनी बेरोजगारीचं प्रमाण एवढं वाढलं आहे. आपण भूकमरीमध्ये सर्वात म्हणजे आपण बांगलादेशच्या पण खाली आलेलो आहोत, हे काही जनतेला माहीत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे जरी हे मोठे मोठे जाहिरात करून, मोठे मोठे दावे करून आणि मोठे मोठे दावे केल्यानंतर आम्ही काय यांना यावेळेस मतदान केलं नाही, हे खोटी जाहिरात आहे. आणि हे लोक म्हणते आम्ही भ्रष्टाचाराविरुद्ध काम करणार आहे. हा पूर्ण भ्रष्टाचार तुम्ही बीजेपी गव्हर्नमेंटमध्ये घेऊन टाकलेला आहे. तुमच्यामध्ये आल्यानंतर सगळे बीजेपी मध्ये आल्यानंतर सगळे स्वच्छ कसे होतात? तुम्ही आरोप करता की यांनी हे केलं, त्यांनी सत्तर हजार करोडचा घोटाळा केला, त्यांनी हे केलं, त्या केलं. अरे तुम्ही आरोपींना त्या आरोपींना तुम्ही आपल्या पक्षात घेता आणि नंतर त्यांना क्लीन चिट देऊन करता आणि ह्या जनतेचा पैसा तुम्ही सर्व उद्योगपतीचा पैसा माफ करता. या ठिकाणी शेतकरी लोक जे दिल्ली दिल्लीमध्ये आंदोलन करत आहे त्या ठिकाणी स्वामीनाथन आयोगमध्ये लाग लागलेल्या शिफारशी लागू करण्यासाठी ते बिचारे आंदोलन करताय. तुम्ही त्यांना आतंकवादी, खालिस्तानी म्हणताय. ह्या कोणता प्रकार सुरू आहे भारतामध्ये? ह्या सगळ्या गोष्टी हुकुमशाहीकडे वाढ वाटचाल सुरू आहे. आणि तुम्ही म्हणता की अबकी बार चारसो पार, काही चारसो पार नाही, दीडशेच्या वर जर बीजेपी जाणारच नाही. कारण की सामान्य जनता, शेतकरी, महिला वर्ग, आपले शाळकरी विद्यार्थी सगळे त्रस्त आहे. हे पहिली गव्हर्नमेंट आहे ज्या गव्हर्नमेंटनी जर पोरांच्या शिक्षणाच्या पुस्तकावर टॅक्स लावलेली हे पहिली गव्हर्नमेंट आहे. आजपर्यंत पन्नास वर्षाच्या आणि सत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये औषध असो किंवा पुस्तक असो याच्यावर आजपर्यंत टॅक्स लावलेला नाही. म्हणून यावेळेस
मध्ये सर्वात जास्त म्हणजे बेरोजगारी वाढली आणि इथे इथले स्थानिक लोक जे युवा युवा वर्ग आहे, जे महिला वर्ग आहे, त्यांना कामधंदे नाही आणि सगळं बेरोजगार आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे इथं कसं आहे, महंगाई, जे माणूस चारशे पाचशे रुपये कमवते आणि त्यांची एवढं महंगाई वाढून टाकली की ते त्यांना असं वाटत नाही की वा असे त्याचे परिवार कसे चालवायचा आणि कसं काय करायचा. आणि कसं जो महंगाई वाढत चालली आणि रोजंदारी कमी होत चालली, महंगाई वाढत चालली आणि रोजंदारी कमी होत चालली. ज्या पद्धतीने रोजगार रोजगार महंगाई वाढत चालली त्या पद्धतीने जे माणसाचे माणसे लेबरांचे रोजगारसुद्धा वाढला पाहिजे. आणि कसं आता दवाईवर बारा पर्सेंट जी एस टी, पुस्तकावर बारा पर्सेंट जी एस टी, पेन्सिलवर जी एस टी, आणि जे सा सामान्य नागरिक आहेत त्यांचे मुलं बाळं कसं शिकतील, त्यांच्यावरही काही लक्ष दिलं पाहिजे. आणि तिथं माझ्या म्हणजे कसं आहे, काही काही कमी तीन ते चार वस्ती इथं त्या टाव आपला टावर टावर लाईनच्या खाली आहे, त्यांच्या दहा वीस वर्ष झाले त्यांना अजून घरपट्टे नाही भेटले, घरकुल नाही भेटले, त्यांचा मुद्दा अजून सुटलेला नाही आहे. त्यांना आश्वासन ठेवून ठेवून राहिले की आता तुम्ही पट्टे भेटणार आहे, आता तुम्हाला घरकुल भेटणार आहे, केव्हा भेटणार आहे. आम्ही तीन चार वेळा आम्ही ना फॉर्म भरले, <coughs> आम्ही फॉर्म भरले, प आपण पैसा खर्च केला, लोकांनी टॅक्स भरला घरच्या, तरी त्यांच्या घरकुल नाही आला, काही घरपट्टे नाही आले आणि हे पैसा पूर्ण खाऊन टाकले एवढं. हां, नाव माझे राजू पवार.
या दहा वर्षामध्ये शिवसेनेचे कृपालजी तुमाने होते आणि दहा वर्षामध्ये एकदा बी मतदार क्षेत्रात डुकून पाहिलेलं नाही आणि कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. त्यामुळे यावेळेस यातली जनता परिवर्तन <clears throat> परिवर्तनचे हे करत आहे.
गाडी सर्वसामान्य
भावना म्हणजे यावेळेस आम्हाला परिवर्तनच पाहिजे ना. आम्ही यावेळेस आता पंजाला वोट मारणार आहोत.
काय काय कारण आहे?
कारण म्हणजे आता दहा वर्षात काही विकासच नाही झाला ना. आता नवीन लोकांना चान्स द्यायला पाहिजे आम्हाला.
विकास, महागाई.
कुठल्या प्रकारचा विकास झाला नाही? कुठल्या कुठल्या समस्या आहेत?
विकास म्हणजे आता आता येते प्लांट असताना बी कोणत्या प्रकारच्या रोजगाराला हे नाही केलं कृपाल तुमाने. महागाई वाढली आहे, सिलेंडर वाढले, बेरोजगारी वाढलेली आहे, पोरं खाली आहेत. त्यामुळे आता यावेळेस परिवर्तन पाहिजे आम्हाला नवीन.
नाव बोलू नाव
हा, शरद मेश्राम.
नाही, आतापर्यंत आमच्या दहा वर्षाच्या पट्ट्यामध्ये काही विकास वगैरे झालेला नाही आहे. कारण की आम्ही ठरवलेलं आहे की का यावेळेस आम्ही काँग्रेसला मतदान देऊ, यावेळेस आम्ही काँग्रेसलाच मतदान करू, कारण की आम्हाला परिवर्तन घडवणं आहे.
काय कारण आहे?
हे कारण हे की कारण की बेरोजगारी एवढी वाढलेली आहे की त्या बेरोजगारीमध्ये की नाही माणसाचे चेहरे पाहून इथं काम केले जाते आणि कोणीही आमच्या मागे पाठीशी कोणी नसल्यामुळे आम्हाला जेव्हा बेरोजगारीची गरज असते, आम्ही जेव्हा तिथं उभे राहतो त्या पिरियडमध्ये माहीत आहे का आम्हाला कोणी सहमत करत नाही आणि आम्हाला त्या पिरियडमध्ये आम्हाला कोणीही सहमत न करण्या असल्यामुळे आम्हाला पंजाला वोट देऊन सनी आम्हाला एक नवीन.